नमस्कार, माझं नाव आहे हेमा संजय गुजर आणि माझ्या प्रोडक्ट्सचं नाव आहे हेमाच किचन. माझ्या प्रोडक्ट्समध्ये जसं की कैरी लोणचं, लिंबू मिरची लोणचं, मिरचीचं लोणचं, आवळा लोणचं, क्रश लिंबाचं गोड लोणचं, त्याचप्रमाणे चटण्या, लसूण खोबरं चटणी, कारळाची चटणी, जवसाची चटणी आणि शेंगदाणा चटणी आणि त्याचप्रमाणे चहा मसाला आणि मुखवास आणि विविध प्रकारची पीठं जसं की नाचणी पीठ, नाचणी सत्व, थालीपीठ भाजणी, उपवासाची भाजणी आणि घावण पीठ आणि ऑर्गॅनिक गूळ पावडर आणि गुळाचं टी प्रीमिक्स. त्याचप्रकारे मसाले, काळा मसाला, गरम मसाला, मालवणी मसाला, मिरची पावडर आणि हळद पावडर. माझ्या प्रोडक्ट्सची स्पेशालिटी ही आहे की माझ्या कुठल्याच प्रोडक्टमध्ये प्रिझर्वेटिव्ह, कलर, ॲसिड, इसेन्स हे मी वापरलेले नाही. वर्षभराचं साठवणीचं लोणचं असतं ज्याच्यामध्ये कुठलेच कलर किंवा प्रिझर्वेटिव्ह न वापरता मी बनवते. आणि मी ज्या पण ठिकाणी माझ्या एक्झिबिशन्समध्ये पार्टिसिपेट केला त्या ठिकाणी कस्टमरनी सेकंड टाईम येऊन मला हे सांगितलं की मॅडम, तुमचे प्रोडक्ट्स आम्हाला खूप आवडले आणि त्यांच्या रेग्युलर ऑर्डर मला सतत मिळत राहिल्या. तर सतत तुमचा प्रतिसाद असाच मिळत राहो. धन्यवाद.